ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सासरच्या छळास कंटाळून विवाहितेची आत्महत्या, पतीसह पाच जणांविरुद्ध गुन्हा दाखल. जत येथे मानपान केला नाही तसेच मुलगी झाली या कारणास्तव सासरी झालेल्या छळास कंटाळून विवाहितेने आत्महत्या केली. या प्रकरणी तिच्या पतीसह पाच जणांविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की सतरा मे रोजी दुपारी साडेबाराच्या सुमारास प्रतीक्षा प्रकाश नागराळे वय तेवीस, पत्रकार नगर जत हिने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. तिचे माहेर सोलापूर जिल्ह्यातील आहे. तिच्या वडिलांनी राजशेखर भीमाशंकर बिराजदार वय चोपन्न, माशाळ नगर, विजापूर रोड, सोलापूर यांनी जत पोलिसात मुलीच्या आत्महत्येप्रकरणी फिर्याद दाखल केली. मानपान केला नाही म्हणून मुलगी प्रतीक्षा हिला सासरी शारीरिक व मानसिक त्रास दिला जात होता. अशातच तिला मुलगी झाल्याचा राग सासरच्या लोकांना होता. सासरी तिचा अमानुष छळ होत होता. या छळास कंटाळून तिने सतरा मे रोजी दुपारी साडेबारा वाजण्याच्या सुमारास राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केली. तिला आत्महत्या करण्यास सासरच्या लोकांनी प्रवृत्त केलं अशा आशयाची फिर्याद राजशेखर बिराजदार यांनी जत पोलिसात दाखल केली. लिंबवा कामगोंडा नागराळे सासू, कामगोंडा धोंडाप्पा नागराळे सासरा, प्रकाश कामगोंडा नागराळे पती, तिघे राहणार पत्रकार नगर जत. प्रमिला जन्मीजय बिराजदार शेडशाळ तालुका जत, प्रियंका पाटील विजयपूर कर्नाटक यांच्या विरुद्ध विवाहित महिलेस आत्महत्येला प्रवृत्त केल्याबद्दल गुन्हा नोंदवण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.